Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मौजे वडगाव येथे पोषण महा दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे आयोजन. एकात्मिक बाल विकास सेवा योजना हातकणंगले अंतर्गत राष्ट्रीय पोषण महा दोन हजार चोवीस अभियानाच्या निमित्ताने पोषण महा साजरा करण्याच्या अनुषंगाने मौजे वडगाव येथे पोषणाचे व विकासचे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालके यांच्या पोषणाची व पौष्टिक पाककृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी किशोरवयीन मुलींच्या रांगोळीचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. यावेळी एक पेड माँ के नाम या उपक्रमाने सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पाककृती प्रदर्शन, बालकांच्या विकासासाठी आकार व आरंभ साहित्याचे प्रदर्शन, स्वच्छतेविषयाची माहिती आदी उपक्रम राबवण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीचे तालुका अध्यक्ष अविनाश बनगे, मौजे तासगावचे सरपंच चंद्रकांत गुरव, शिवाजीराव पाटील, बाल विकास प्रकल्प प्रमुख शिंदे मॅडम, सविता भोसले, प्रकल्पातील अन्य पर्यवेक्षिका, बीट सावर्डेमधील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी या कार्यक्रमात भाग घेतला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.